नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी तूर Soyabin पेरलेले असेल म्हणजे मिश्र पीक पेरलेले असेल तर त्या शेतकऱ्यांना एक फवारणी मारणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो तुरीवर, कारण की वातावरण आता मोकळं झालेलं आहे आणि संध्याकाळी थंडीही पडायला लागलेली आहे आणि दड पडते. तर आता ज्या काही अर्ल्या व्हरायटी आहे ना तुरीच्या, तर त्याच्यावर अळी आली आहे शेतकरी मित्रांनो आणि शेवऱ्यावर सुटलेली आहे तूर, अर्ली व्हेरायटी. तर ज्या शेतकऱ्यांना शक्य झाल्या Soyabin सोंगाच्या अगोदर किंवा Soyabin सोंगल्यानंतरही तुम्ही एक फवारणी मारून घ्या. जसं बघा, ह्या मी 2 तास लावलेले आहे तुरीचे, घरीच पाहिजे आपले माडं तूर तर पेरली नाही आणि सोयाबीनमध्ये तूर नाही लावली. तर हे तूर बघा अर्लीच आहे, शेवऱ्यावर सुटलेली आहे शेतकरी मित्रांनो. बघा 2 तास आहे आणि चांगली वाढलेली आहे. तर मी याच्यावर एक फवारणी केलेली आहे, 5-6 दिवस झाले. हे बघा, हे बघा असे गुंडाळलेले असेल ज्या शेतकऱ्यांनी फवारणी नाही केली, हे बघा पानं गुंडाळलेले असेल, याच्यात अळी आहे शेतकरी मित्रांनो, अळीचे अंडे आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फवारणी करून घ्या. हे बघा तूर आपली फुलावर आली, अर्ली तूर आहे. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला होता, तुम्ही बघून घ्या. हे बघा, तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता दड पडते, धुके पडन, याच्यावर बुरशी नाही आली पाहिजे. हे बघा, हे तर तुम्ही सावधान होऊन जा, तुरीवर एक फवारणी करून घ्या. इमॅमॅक्टिन मारा, एक बुरशीनाशक मारा, तुमच्या नियोजनानुसार साधी हलकी फवारणी मारा, काही जास्त मारू नका, कारण की आता जास्त फवारणी काही आवश्यकता नाही, कारण की मिश्र पीक होतं आपलं सोयाबीनमध्ये, त्याच्यावर बऱ्याचशा फवारण्या झालेल्या आहेत तुरीवर. तर आता एक फवारणी पाहिजे, एक आता मारून घ्या, एक नंतर जेव्हा भरण अवस्था राहते तेव्हा मारा शेतकरी मित्रांनो. फुलावर असताना फवारणी करू नका. हे बघा फुलगड होईल तर आवश्यक आहे. बघा मी फवारणी केली ना तर निकोप तूर झालेली आहे. हे बघा शेवऱ्यावर सुटलेली आहे. हे बघा काही आता 8 दिवसातच आपल्या तुरीला फुले फुल दिसणार. बघा 2च तास लावलेले होते मी, घरगुती पाहिजे खायले, सोल्याची भाजी खाण्यासाठी, कारण की आपलं माडं Soyabin आहे, गहू लावण्यासाठी, Harbara लावण्यासाठी. हे बघा हे साईडनंच 2 तास आहे. तर फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो तुरीवर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.